मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. प्रवासाला निघालोय म्हणूनच आठवण झाली. बऱ्याच लोकांना प्रवासात गाडीमध्ये, स्वतःच्या कारमध्ये मागे किंवा साईडला बसून किंवा बसमध्ये एक दोन किलोमीटर निघालो की त्यांना वोमिटिंग वगैरे त्रास होतो. वास्तविकता हे वोमिटिंग वगैरे होणं हा ही एक रिॲक्शन आहे मित्रांनो. त्याचा डिटेल मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी काय करायचं आहे, प्रवासाला निघताना थोडंसं तोंडात काहीतरी आंबट किंवा गोड असं काहीतरी चॉकलेट किंवा काहीतरी पदार्थ तुम्ही चघळत राहायचा आहे. आणि बस बसताना किंवा बसमध्ये तुम्ही बसले तर आहे ना, बघताना बाहेर बघा आणि जेवढी नजर तुमची लांब पुरेल ना तितकं लांब बघायचं, सारखं लांब बघायचं. मोबाईल वगैरे वापरायचा नाही आहे तुम्ही बसमध्ये आणि लांब बघायचं. तेवढ्याने बघा तुम्हाला बरं वाटतं, रिलीफ वाटत असेल तर ठीक आहे, नाही वाटलं तर त्याच्यासाठी एक बेस्ट पर्याय, एकच नंबर बेस्ट पर्याय, tablet Avomine, tablet A V O M I N E, Avomine tablet आहे. ती टॅबलेट तुम्ही सकाळी किंवा प्रवासाला निघण्याच्या दोन तास आधी घ्या, किंवा जास्त तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल तर रात्री तुम्ही अर्धी गोळी घ्या आणि सकाळी प्रवासाला निघताना अर्धी गोळी घ्या. बघा तुम्ही प्रवास करून बघा, तुम्हाला इतकं फ्रेश वाटेल, कुठलाही काही त्रास होणार नाही, काही नाही. आणि जर तुम्ही कंटिन्यू प्रवास जर करत असाल तर सकाळी अर्धी गोळी आणि संध्याकाळी अर्धी गोळी घ्या, तुम्हाला एकदम जबरदस्त रिझल्ट मिळेल शंभर टक्के. धन्यवाद.